आता माघार नाही मराठ्यांनो, अशी धडक मारा, अशी धडक देशात कोणी मारली नसेल. मराठा समाजासाठी जीवन अर्पण केलेलं आहे. सरकारने आम्हाला गोळ्या जरी घातल्या तरी मागे हटायचं नाही. दोन्हीपैकी एक होईल, एकतर समाजाला आरक्षण तरी मिळेल, नाहीतर माझ्या अंत्ययात्रा तरी निघेल, असं मनोज जरांगेंनी वक्तव्य केलेलं आहे. नेमकं जरांगे काय म्हणाले ते पाहूया. नमस्कार, मी आहे अण्णा काटे आणि आपण पाहतात यशाचा मानकरी. काही दिवसापूर्वी मराठा आंदोलकांचं शिष्टमंडळ मुंबईमध्ये जागा पाहणीसाठी गेलेलं आहे. त्यांनी मुंबईमध्ये 3 मैदानांची पाहणी देखील केलेली आहे. आझाद मैदान, BKC आणि शिवाजी पार्क. आणि तिन्ही पण मैदानं आम्हाला लागतात असं जरांगेंनी माध्यमांशी बोलताना सांगितलं देखील आहे. आमची दिशा आणि ध्येय दोन्ही पण ठरलेलं आहे, म्हणून 3 कोटी मराठा मुंबईला जाणार आहे असं देखील जरांगे म्हणाले आहेत. आणि नवीन वर्षाचा हा माझा संकल्प आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत आता मुंबई सोडायची नाही आणि सर्व कामे आवरून घ्या असं आवाहन मराठा समाजाला जरांगेंनी माध्यमांशी बोलताना केलं आहे. मुंबईला जाण्यासाठी 20 जानेवारीला हा मोर्चा अंतरवली सराटीतून निघणार आहे. अंतरवाली सराटी, शहागड, गेवराई, पाथर्डी, अहमदनगर, सुप्पा, शिरूर, रांजणगाव, वाघोली, त्यानंतर लोणावळा आणि पनवेल, वाशी, चेंबूर, आझाद मैदान आणि शिवाजी पार्क असा हा अंतरवाली सराटी ते मुंबई रोड मॅप असणार आहे असं देखील बोललं जातंय. आता घरी नाही थांबायचे, आता बाहेर पडायचं. आता ही शेवटची लढाई आहे. याच्या अगोदर देखील आपण सरकारला खूप संधी दिलेल्या आहेत, पण आता आरक्षण मिळेपर्यंत मागे नाही हटायचं असं जरांगेंनी सांगितल्यामुळे या चर्चेला उधाण आलेलं आहे. मुंबईमध्ये आझाद मैदानावर शांततेच्या मार्गाने अमरण उपोषण होणार आहे. मुंबईकडे रवाना होत असताना दैनंदिन गरजेच्या वस्तू असलेले ट्रॅक्टर किंवा इतर वाहने सरकारने अडवण्याचा प्रयत्न केल्यास राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूरमधल्या बंगल्यासमोर आणि मुंबईमधल्या बंगल्यासमोर मराठा समाज ठिय्या मांडून आंदोलन करणार आहे असं देखील जरांगेंनी सांगितलं आहे. एकंदरीतच मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला संपूर्ण राज्यातून पाठिंबा मिळतोय आणि त्यांच्या होणाऱ्या सभांना लाखोंच्या संख्येने होणारी गर्दी सरकारला विचार करायला भाग पाडत असल्याचे दिसत आहे. यावर सरकार काय निर्णय घेईल हे पाहणे देखील तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे. हा प्रश्न सर्वसामान्यांना पडलेला आहे असं देखील दिसत आहे. हा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि यशाचा मानकरी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू नवीन अशाच व्हिडिओ सोबत, तोपर्यंत जय हिंद.